नाशिकचे सुप्रसिद्ध कारागीर प्रदीप बोरसे यांचा पिढीजात व्यवसाय म्हणजे तो विविध प्रकारच्या मूर्त्या, कळस, तांब्या पितळांचे नाग, मुखवटे आणि विविध प्रकारचे उपकरणे घडविणे. कुशल कारागीर म्हणून ते उभ्या नाशिकमध्ये परिचित आहेत. चिरंजीव अक्षय हेही वडिलांना या कामात मदत करत असतात. बारीक नक्षीकाम करून सुबक आणि आकर्षक वस्तू घडविण्यात बोरसे पिता पुत्र विख्यात आहेत. जय भवानी रोड भागात ओम पिंपळेश्वर महादेव मंदिर असून तेथील महादेवाचा मुखवटा घडविण्याचं काम प्रदीप बोरसे यांनी केलंय. या परिसरात मंदिराविषयी भाविकांची अलोट श्रद्धा आहे. येथील शिवलिंगावर सतत दही, दूध आणि तूप तसेच पाण्याचा मारा होत असल्याचे शिवलिंगाची बरीचशी झीज झाली होती. ही होणारी झीज रोखावी, शिवलिंगाचे पावित्र्य कायम राहावे म्हणून कारागीर प्रदीप बोरसे यांनी शिवलिंगास पितळाचे आवरण आणि शुद्ध तांब्याचा मुखवटा असे स्वरूप दिले. आकर्षक अशी कारागिरी भाविकांच्या पसंतीस उतरली असून कारागीर प्रदीप बोरसे आणि अक्षय बोरसे यांच्या कलेचं सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी मंडळाच्या वतीनं रत्नाकर महाले, किशोर महाले, शोभा महाले, मंजू जाधव, मनीषा जाधव, प्रमिला सूर्यवंशी, निर्मला खैरनार आदींनी बोरसे पिता पुत्रांचा सत्कार केला.
मी रत्नाकर देवचंद महाले, जयभवानी रोड, नाशिक रोड. आमच्या येथे हरिअंगणसमोर पिंपळेश्वर महादेव असे मंदिर आहे. तिथे भरपूर गर्दी असते, महिलांची गर्दी असते, जेंट्सची बी गर्दी असते. तिथे सतत जलाभिषेक होत असतो. डेली भरपूर लोक येतात जलाभिषेक करायला. त्यामुळे त्या शिवलिंगाची झीज झाल्यामुळे प्रदीप बोरसे व अक्षय बोरसे यांच्या हस्ते पितळाचे कवच व प्युअर तांब्याचे मुखवटा बनवून घेतला आहे, तो बसवलेला आहे.
माझं नाव किशोर रत्नाकर महाले.
थोडा आवाज वाढव.
आम्ही जय भवानी रोड, स्वामी विवेकानंद नगरचे रहिवासी आहे. इथं 13/8/2019ला पिंपळेश्वर महादेवची स्थापना झालेली आहे. इथं भरपूर भक्तगण येतात, त्यांना खूप अडचणी होतात, त्यामुळे ते इथं दर्शनासाठी यावं लागले आणि आल्यानंतर ना इथं खूप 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 प्रकारचं सहाय्य मिळालं, भरपूर त्यांचे कामं झालेले आहे. आणि त्याच्यानंतर इथं भरपूर भाविक प्रसाद वगैरे चढवायचे पिंडीवर. पिंडीवर दही, दूध असं पदार्थ चढवल्यानंतर थोडीशी मूर्तीची झीज व्हायला लागली होती. त्यामुळे आपण आपल्या पिंडीसाठी तांब्याचं मुकुट आणि पितळाचं कवच बनवलेलं आहे, ज्या कारणामुळं पिंडीची झीज होणार नाही.
Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.